कोंडाईबारी घाटात भीषण अपघात बेपत्ता युवकाचा चार दिवसानंतर मृतदेह सापडला फूट खोल दरीत मृत्यू महामार्ग प्राधिकरणाच्या दुर्लक्षावर नागरिकांचा संताप धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वरील कोंडाईबारी घाट परिसरात एका बेपत्ता युवकाचा चार दिवसानंतर मृतदेह सापडल्याने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे महामार्गावरील अपूर्ण कामे आणि रस्त्याच्या कडेला कठडे नसल्यामुळे हा दुर्दैवी अपघात घडल्याचा आरोप नातेवाईक व वा ग्रामस्थांकडून मृत युवकाचं नाव रोहित फारमजी गावीत वय सव्वीस वर्ष राहणार खाम चौदर पोस्ट सोनखाम तालुका नवापूर असा आहे दिनांक बावीस जानेवारी रोजी सकाळी त्याची मोटरसायकल क्रमांक जी जे पाच एम एम चोवीस पंचवीस घेऊन डुकर झिरे तालुका साक्री जिल्हा धुळे येथे आजोबा बाबूलाल नामदेव देसाई यांच्या घरी गेले होते दुपारी सुमारे अकरा वाजता ते परत निघाले मात्र त्यानंतर ते घरी परतले नाहीत त्यामुळे कुटुंबियांनी त्यांचा शोध सुरू केला चार दिवसानंतर शोधानंतर दिनांक चोवीस जानेवारी रोजी सायंकाळी उशिरा खोड्यादेव पासून विसरवाडीकडे येताना अंदाजे आठशे मीटर अंतरावर रस्त्याच्या बाजूला पुलाखाली सुमारे तीस फूट खोल दरीत त्यांची मोटरसायकल आढळून आली खाली उतरून पाहणी केली असता रोहित गावीत हा गंभीर जखमी अवस्थेत ता आढळला तात्काळ पोलीस पाटील गुलाबसिंग गावी त्यांना माहिती देण्यात आली विसरवाडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले रोहित गावी त्यांना तातडीने खाजगी वाहनाने ग्रामीण रुग्णालयात विसरवाडी येथे हलवण्यात आले मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर त्यांना मयत घोषित केले प्राथमिक तपासात रस्त्याचा अंदाज न आल्याने मोटरसायकलीवरील ताबा सुटून युवक थेट पुलाखाली दगडावर आदळल्याने डोक्याला गंभीर दुखापत होऊन मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले आहे या घटनेनंतर नातेवाईकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे जर महामार्गावर आवश्यक कठडे व सुरक्षा भिंत तर हा युवक खोल दरीत कोसळून मृत्युमुखी पडला नसता असा रोष नातेवाईकांनी व्यक्त केला कोंडाईबारी घाट व खाम चौदर परिसरात महामार्गाचे काम अपूर्ण असून योग्य सुरक्षा व्यवस्था नसल्यामुळे अपघाताची मालिका सुरूच असल्याचा आरोप करण्यात येत आहे महामार्ग प्राधिकरण किती दिवस दुर्लक्ष करणार आणखी किती तरुणांचा जीव जाणार असा सवाल त्या नागरिक विचारत आहेत तात्काळ कठडे चेतावणी फलक व प्रकाश व्यवस्था उभारावी अशी जोरदार मागणी ग्रामस्थांनी केली आहे या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यूची नोंद करण्यात हो आली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक वसंत वसावे हे पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली करत आहेत एम न्यूज साठी प्रतिनिधी मुस्तकिम शेख नंदुरबार मी लव देसाई मुक्काम डुक्कर तालुका साखरे जिल्हा धुळे आ, बेपत्ता झाला होता तर काय नाव त्याच काय नाव रोहित रोहित फरंजी गावित हा बेपत्ता राहणार खामचोंद तालुका नवापूर जिल्हा नंदुरबार तर चार पाच दिवस बेपत्ता झाला नंतर आम्ही शोधाशोध केले परंतु आम्ही हवेच्या लावून एक पूल बांधलेला आहे तिथं एका पुलाच्या इथं कठड्या नाही कुठं दादा खोड्या देवाच्या पुढं थोडं म्हणजे कोंडाईबारी घाटामध्ये घाटात हो। थोड्या देवाच्या एक मैल थोडा पुढे तिथं छोट्याच्या पूल आहे तिथं कठोडे नाही कठोडे बांधलेले नाही तर गाडी चालवतात असताना तर कदाचित त्याचा झोल त्याच्यात गेला आणि वीस एक फूट खोल आहे हो का आणि हो, हो। हो त्या कल्पने त्याला लागलं असं आणि त्याचा डोक्याला मार लागला आणि छातीला मार लागलेला आहे हवेला कटाडा नसल्यामुळे लो माझ्या भासाचा तोल त्या खड्ड्यात गेला आणि त्याला डोक्याला मार लागलं आणि छातीला मार लागलं असे कटाडे हवेवाल्यांनी बांधले भान कटाडे दिले नाही हवेवाल्यांनी तर लोकांचा कित्येकांचा मृत्यू होऊ शकतो याच्यात याची कल्पना नाही त्याच्यासाठी हवेवाल्यांनी लक्ष द्यावे आणि लोकांचा मृत्यू व्हावा नाही याची काळजी घ्यावी सर काय कोंडाईबारी ते विसरवाडीच्या दरम्यान मध्ये कोंडाईबारी घाटामध्ये या ठिकाणी असे काही धोकेदायक नाले आहेत किंवा अशा ज्या काही धोकेदायक जागा आहेत की ज्या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ठिकाणी की आता याला बिलकुलच कुठल्याही प्रकारचा संरक्षक संरक्षण कठडा आहे आणि या ठिकाणी एवढा मोठा खड्डा आहे की या ठिकाणी म्हणजे मोटरसायकल तर सोडा परंतु एखादा ट्रक मावेल एवढी मोठी या ठिकाणी एवढी धोकेदायक जागा आहे आणि त्यामुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नाही आता आम्हाला अशी माहिती मिळाली की चार दिवसापूर्वी एका युवक मोटरसायकलवरून या ठिकाणी पडला आणि त्याची डेड बॉडी जी आहे ती चार दिवसानंतर सापडलेली आहे तर महामार्ग प्रशासनाने या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे आणि जसे हे असे हे जे काही धोकेदायक स्पॉट असतील तर या स्पॉटला कठडे म्हणा किंवा संरक्षक भिंती वगैरे असे उपाययोजना या ठिकाणी करायला पाहिजे धन्यवाद